राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रकृतीबाबत एक मोठी अपडेट सध्या समोर येते. एकनाथ शिंदे गेल्या काही दिवसांपासून प्रकृती अस्वास्थ्यामुळे कोणाच्याही संपर्कात नव्हते. दिल्लीतील बैठक संपल्यानंतर ते थेट साताऱ्यातील आपल्या दरे या गावी गेले होते. तिथून परतल्यानंतरही अद्याप शिंदेंची प्रकृती सुधारलेली नाहीये आणि आज त्यांना ठाण्याच्या ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती कळतेय. शिंदे यांना घशाचा संसर्ग झालाय, ताप आणि अशक्तपणा सुद्धा जाणवतोय अशी माहिती शिवसेनेच्या नेत्यांकडून माध्यमांना देण्यात आली आहे. एकनाथ शिंदे यांच्या प्रकृतीवरून शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट आणि शंभूराज देसाई यांनी माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली आहे. एकीकडे मुंबईतील आझाद मैदानात महायुतीच्या दिमाखदार शपथविधीची जोरदार तयारी चालू असताना शिंदे आजारी पडणं आणि ज्युपिटर रुग्णालयात त्यांना दाखल करणं यावरून नव्याने चर्चा सुरू झालेली आहे. याबाबत बोलताना शंभूराज देसाई असं म्हणाले की शिंदेंची प्रकृती बरी नाही, त्यांना घशाचा संसर्ग झालाय, कफ झालाय, थोडा ताप सुद्धा आहे. आम्ही दिल्लीत गेलो होतो तेव्हापासूनच मी त्यांच्या बरोबर होतो. डॉक्टरांनी त्यांना पूर्णपणे विश्रांती करण्याचा सल्ला दिलेला आहे. मुख्यमंत्री झाल्यापासून 2.25 वर्ष सातत्याने त्यांनी काम केलंय. शेवटी ते सुद्धा एक व्यक्ती आहेत. इतका ताण शरीरावर दिल्यानंतर प्रकृती खराब होणं हे साहजिक आहे असं शंभूराज देसाईंनी म्हटलंय. तर दुसरीकडे शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी अशी माहिती दिली की काल जेव्हा आम्ही त्यांना पाहायला गेलो होतो तेव्हा शिंदेंना एक सलाईन लावली होती. डॉक्टरांनी विश्रांतीचा सल्ला दिलाय. काल त्यांच्या रक्ताचा नमुना सुद्धा घेण्यात आलाय. त्यामध्ये काय निघाले याबाबत काही कल्पना नाही, पण आता त्यांच्या सगळ्या तपासण्या होणार आहेत. दरम्यान 5 तारखेच्या शपथविधीला जायचं की नाही हे आता डॉक्टरच ठरवू शकतील. आम्ही सर्व आमदार एकत्रितपणे याबाबत निर्णय घेणार आहोत असं सुद्धा शिरसाट यांनी म्हटलंय. एकनाथ शिंदे सत्तेसाठी लाचार नाहीत, सत्ता त्यांना महत्वाची नाही, सत्तेसाठी सोंग ढोंग करणं गरजेचं नाही, परिस्थिती जटिल आहे, पक्षाचा निर्णय एकनाथ शिंदे घेतात, त्यांनी काय निर्णय घ्यायचा याबाबत संभ्रम आहे, पक्षाचा निर्णय कोणीही अन्य व्यक्ती घेऊ शकणार नाही, आम्ही सर्वजण जाऊ तेव्हा आम्हाला सर्व परिस्थिती कळेल असंही उत्तर शिरसाट यांनी दिले. शिंदेच्या प्रकृतीचे नवनवीन अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवत राहूच. त्याशिवाय महायुतीच्या दिमाखदार शपथविधी सोहळ्याविषयीचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी Loksattaच्या युट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta news.